जेव्हा जेव्हा आपल्या पृथ्वीवर संकट आले आणि राक्षस लोकांनी इथे आपले साधू, संत, ऋषी आणि मानवाला छळण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तेव्हा भगवंताने अवतार घेऊन त्यांचा नाश केला आणि ह्या पृथ्वीवर सर्वांना आनंद प्राप्त करून भक्ती मार्गाला आध्यात्मिकचा पाया रचला आणि तो पाया सत्य धर्माने विजय पताका म्हणजे गुढी उभारली. गुढी म्हणजे ही त्याची उभारणी सर्व सात्विक गुणाने, सात्विक कर्माने आणि धर्मनिष्ठाने जो भक्कम पाया उभारणी करतो तो परमेश्वर असतो. तो त्याला पुन्हा तडा जाण्यासाठी पुन्हा पुन्हा त्याचा डगमगते. जेव्हा ह्या देशामध्ये ह्या अत्याचारी क्रूरकर्मी लोक जेव्हा जेव्हा येतात तेव्हा तेव्हा संत महात्मे आणि देव अवतारित होतात आणि पुन्हा ते ह्या देशामध्ये ह्या पृथ्वीवर आनंद म्हणजे सगळीकडे पुन्हा धर्माचा पायाचा गुढी उभारल्या जाते. तशीच आपल्या महाराष्ट्रामध्ये जो मोगलाई माजली होती आणि सर्व हाहाकार माजला होता, धर्म जे तो आपल्या धर्माला स्वतःचाच बळीजाव करून स्वतः सर्वस्व हिसकावून घेऊन आपला धर्म स्थापित करायला पाहत होते. पण जेव्हा पुन्हा अवतारित झाले ते श्री छत्रपती शिवाजी महाराज, त्यांनी असा असा लढाई केला, तमगुणाला मारून अशा दुर्जनाचे सर्व नाश करून आणि सत्य पुन्हा स्थापित करून अनेक किल्ले जिंकून पुन्हा हा महाराष्ट्र जय जयकार सर्वीकडे जो जो विजयाची पताका उभारण्यात आली, तीच ही गुढीपाडवा. नवीन वर्ष, असा हा नवीन वर्ष आहे, तो का आहे, कशासाठी आहे आणि हा गुढी का उभारतात, त्याच्या कुणी समजलं आहे, कुणी जाणलं आहे, कोण जाणण्याचा प्रयत्न करत आहे? जे भगवंताला जे इच्छा होती का माझे जे प्रजा मानव ह्या जीवनात सुखी संसार करून आणि माझ्या मार्गाला पुन्हा यावे, तशी संतांना बी तीच कळकळ होती की का सर्व हे दीन मूढ लोक ती पुन्हा सुखाने नांदून भगवंताकडे जावी. तसंच महापुरुष छत्रपती शिवाजी महाराज त्यांची बी हीच इच्छा होती. ते नाही जाती धर्म पाहत होते आणि कधी जातीचा द्वेष केला नाही, कधी जातीच्या बाबतीत कधीच त्यांच्या तोंडातून उच्चार आला नाही. ते फक्त फक्त जे अधर्मी लोक होते, जे अन्याय अत्याचार करत होते, त्यांच्यासाठी सतत महाराज आपलं स्वराज्य सतत टिकून राहावा. स्वराज्य म्हणजे धर्माचं आणि सत्याचं. हे काय बोलावे, कळतं, ज्याला कळतं त्यालाच वळतं. हे आपले भगवंत कशाला अवतरित झाले, कशासाठी आले आणि संत ह्या पृथ्वीवर कशासाठी आले आणि नाथपंथ कशासाठी आले आणि महाराज कशासाठी आले, हेच जर कळत नसेल तर ह्या महाराष्ट्राची दुर्दशा ही होणारच. त्यांना गुढीच समजत नसेल, गुढी कशी उभारावी हीच कळत नसेल तर कसं होणार? कसं शक्यच नाही. तर मला अभिमान आहे, मी ह्या महाराष्ट्रामध्ये नांदते आहे आणि नाथ परंपरा जी आता जी आपले जे संस्कार आहे आणि संस्कार जो चालत आला आहे, तर मला पुष्कळ अभिमान आहे. ह्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये राहून आपण ना हा साज ना हा पेहरावा घालता तसे वागण्याचा प्रयत्न कसा करा. तसं ह्या संतांची आणि ह्या भूमीवरचे जे आपण आता मी कालच गेले होते तिकडे, तुम्हाला नक्कीच टाकेन मी, तर अभिमान वाटतो. अभिमान नाही, त्यांच्या रूपाचा, त्यांची शिकवणीचा, का असं खरंच आपला कर्तव्य फक्त भक्ती मार्ग आहे आणि सत्याच्या मार्गाने चालण्यासाठीच हा आपला जन्म आहे. आणि जन्मसिद्ध हक आपला जो सत्याने चालायचा हा कोणीच हिसकावून हिरावून घेऊ शकत नाही. तर ही तळमळ सतत मानवाला पाहिजे. सर्वांनी आज गुढी उभारलीच असेल, प्रश्न नाही. तर मी तुम्हाला गुढी दाखवते, पण गावी तुम्ही पाहत असेल एवढा उजेड असतो ना, ह्या उजेडामध्ये एवढी स्पष्ट नाही दिसत. जेव्हा संध्याकाळचा टायमिंग होतो तेव्हा ती म्हणजे उजाडामुळे वेगळाच त्याचा कलर आपल्याला दिसतो. तर गुढी ही डोळ्याने पाहावा, डोळ्याने पाहावा, मनाने वळखावा आणि बुद्धीच्या जो कार्य आहे तो कार्य करत जावा. तर सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि ह्या नवीन वर्षाच्या सत्य कर्मधर्माला ओळखण्याची भगवान तुम्हाला सद्बुद्धी द्यावी. ना कोणाचा द्वेष आणि जो वाईट आहे त्याच्याशी बी चांगल्या वागण्याचा सतत प्रयत्न करत हे आपलं कर्तव्य आहे. त्याला जवळ करणे हे आपला धर्म आहे. ना कोणाचा दोष करता सतत संतांचे विचार आणि भगवंताचे ग्रंथ आणि महाराजांचे जो सोयरे गातात ना पवाडे, तो सद्गुणाने सतत सतत आचरित जावे आणि तसंच वागत जावे. सर्वांना पुन्हा ह्या नवीन वर्षाच्या पुष्कळ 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 शुभेच्छा. भगवंता तुम्हाला ते गुळासारखा गोडवा दो आणि सतत डोळ्यातला अंजन जो सत्यप्रकाश ते लोकांना पाहण्यासाठी त्याची दूरदृष्टी दो आणि सतत बुद्धीमधला जी बुद्धी आपली चालक आहे त्याच्यामध्ये सतत चांगल्या विचारधारा निर्माण हो आणि जे मनामध्ये भाव आहे, प्रेम आहे, त्या प्रेमाला कधीच कमतरता ना येता भगवान सतत सर्वांबरोबर प्रेम प्रेम करण्याची माया दो. हे गुढीपाडव्याच्या पुन्हा सर्वांना शुभेच्छा. जय शंभो नारायण आणि नमस्कार.
अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा रिपब्लिकन आवाज न्यूज.